2 ऑगस्ट म्हणजेच वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा बलिदान दिन आणि अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ युवा संघटन आणि शिवसेनेचे निखिल लातूरकर यांच्यातर्फे दरवर्षीप्रमाणे यावर्षीही ह्या बलिदान दिनी व्याख्यानाचे आयोजन करण्यात आले होते.
2 ऑगस्ट हा दिवस वीर बाजीप्रभू देशपांडे यांचा बलिदान दिवस आहे. दरवर्षीप्रमाणे याही वर्षी अखिल भारतीय ब्राह्मण महासंघाकडून या बलिदान दिनी शहरातील दीपनगर भागातील हनुमान मंदिर हॉल येथे व्याख्यानाचे आयोजन अखिल भारतीय ब्राह्मण महासंघ युवा संघटन यांच्यातर्फे आयोजित करण्यात आले होते. या आयोजनाला शिवसेनेचे निखिल लातूरकर यांच्या समवेत अनेक नागरिक या व्याख्यानाला उपस्थित होते. यावेळी वीर बाजीप्रभू देशपांडे यांच्या जीवन चरित्रावर आदित्य अकोलकर यांनी व्याख्यान केले व तसेच बाजीप्रभू शिवाजी महाराज यांच्या लढ्याबद्दल व जीवनाबद्दल व इतिहासाबद्दल माहिती सांगितली. तर लातूरकर यांनी आताच्या युवा पिढीला तलवारीऐवजी पेन होऊन शिक्षण घेऊन सुशिक्षित व्हा, आपल्याकडे आपल्या मताची ताकद आहे असे सुचविले. या कार्यक्रमाला भरपूर नागरिकांचा प्रतिसाद मिळाला. फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक,
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.